चायला जो सकाळ सकाळ पण झोपून देत नाही यार. चल मरू दे,
हा आमच्या वाडीतला झोपालू माणूस. रात्रभर झोपायचा, दिवसा भात खायचा आणि फिरायचा.
झोपमोड केली तर जातो दात घासायला.
आता कोणाचा फोन येतोय?
आणि हा आमच्या वाडीतला लाक्या माणूस.
हॅलो,
अरे आहेस कुठं?
अरे इथं बँकेत आलोय पैसे काढायला.
हो काय, जरा माग दरवाज्यात बघ.
हो.
या आईला लोकांना शोधतोस तर शोधवतोस, आम्हाला पण दाखवतोस काय?
अरे सॉरी सॉरी. काय
आणि हा आमच्या वाडीतला जणू एक घोरपी, बघाव तेव्हा नदीवर.
यायला जो रात्री चांगलाच पाऊस पडलाय, हिरवी शिरली असेल जाडी जाडी गर्दीतून जातो जो बघायला.
मी काय बोलतोय, नदीवर गल टाकायला जाऊया काय?
मेलाच जर तुला काय नदीवर गेल टाकायला मासा आणि सारखं सारखं.
अरे आज रविवार आणि पाऊस पण जो मारणाचा पडलाय रात्री, जाऊया.
अरे आठवड्यातले आठ दिवस नदीवर असतोस आणि मेला चल जाऊया तरी पण.
चायला सिद्धूला फोन लावून बघतो, अरे रविवार पण आहे, बघू जाऊ नदीवर आला तर आला सोबत.
सिद्धू तुझा फोन असतोय,
कुणाचा आहे?
पांड्याचा आहे, उचलूया का नको?
थांब थांब, इकडे दे इकडे दे. हॅलो, हा अरे मी जरा खेडला बाजारात आलोय रे, जरा रेशन घ्यायचं आहे.
हॅलो, अरे सिद्धू हायस कुठं? हा काय, चल आज जाऊया नदीवर गळ टाकायला.
हे तुझा गल हलतोय.
हॅलो हॅलो, थांब थांब, तुला नंतर कॉल करतो. थांब थांब थांब, घाई करू नकोस. हा काय काहीतरी जड लागतोय. मी याला रांडेच्या कापड आहे कापड. याला कुठं तुला गेला?
प्रत्येक टायमाला असंच काहीतरी लागतोय.
मी याला
जायला घेऊन मस्त पाऊस पडलाय, चार पाच कॅन लावली आहेत मस्त एक एकदम. चार पाच कॅन मध्ये चार चार तरी खेकडी शिरली असती. पहिला सांगतो घरात पाणी तापवत ठेवायला. फोन कुठे गेला? हॅलो, पाणी तापवत ठेव काय, मी मोठी मोठी खेकडी घेऊन येतोय. हॅलो ठेव चल.
चायला चक्क सिद्धू बाजारात गेलाय, तो पण रविवारचा. चायला सुधारलाय. असू दे जाऊ, एक दोन गांडूळ पकडतो, एक दोन सुद्धा ते लागतीलच, बघतो जाऊ. ओ बुवानो,
हो गल टाकायला जातो सुट्टो.
हो हो चला.
ही सिद्धू रांडेच्या पांड्याला आहे.
नाही जो आज कोण नाही नदीवर, मजा आहे माझी. बघतो मी आज एकटेच मासा पकडतो.
हे रांड्याच्या सिद्धू कशाला सांगितलं त्याला खोटा? त्याला कसा बसलोय बघ मुंगसावानी.
अरे मला काय माहित तो रांडाचा आता लगेच नदीवर येईल.
त्याला त्याला पण आता द्यायचा होता.
हॅलो बोल हॅलो बोल, रांडाला दगड घालेल एवढी. तू येडा डोक्याचा आहे जरा.
इथे बसायला जागा नाही.
खेप जरा बस आता.
वास येतोय.
तुला वाज बस.
अरे सिद्धू तो बघ तुला फोन लावतोय.
रांडाच्या बघतोस काय? फोन सायलेंट होता.
चायला सो हा उचलत नाही कॉल. मरू दे जो, बघतो तो.
बघ आता माझा गोल दिसलाय त्याला. ढापणार ना, माझा पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर.
अरे ढापला लाकिया ढापला ना त्यांनी.
चायला तो इथला कॅन कुठे गेला? कुणी चोरला बिरला नाही ना? थांब पुढचा कॅन जाऊन बघतो. चायला तो इथला पण कॅन गायब. चायला रांडच्या कुणी चोरला? थांब पहिलं वाडीत जाऊन बघतो कुणी चोरलाय तो. ते शाप घालतो बघ. हो माझा कोणी कॅन नेताना दिसला काय? ए बारकी आहे, माझा कोण कॅन नेताना दिसला काय? यायला तो कोणी चोरला ते शाप रणकीस लावून टाकतो. चायला माझं कॅन चोरले गेले, कुणी चोरला ते बघतो जातात. शाप वाटोवर लावून टाकतो त्याचा रणकीस शाप मी याला तरी चालेल. चला हे पोरांनो, माझा कॅन चोरला का तुम्ही? खरं खरं सांगा, इथं भक्ताकडे जातोय आता मी. बघा शाप बघा, त्याला रांडे कॅन शाप माझे चारे चारी कॅन चोरलाय. वाटोलाच लावून टाकतो शाप. काय शाप रणकीस लावून टाकतो.
अरे बाब्या, काय झालं तुला भडकायला?
अरे काय सांगू तुला, कोणत्या रांडाच्या कॅन चोरला काय माहित माझं.
काय बोलतोस काय? अरे आपल्या वाडीत पहिल्यांदाच झाले असं.
मग हो रे थांब आता भक्ताकडे जातोय, शाप रणकी लावून टाकतो बघ त्याची.
हा हा, हगवण लागू दे बोच.
मग थांब जरा थांब, तू बघ गंमत बघ माझी.
अरे बोचरून खेकडी बाहेर येऊ दे.
थांब तू गंमत बघ फक्त.
हा हा, थांब जो सिद्धूला कॉल लावून बघतो कुठं आहे तो.
हे सिद्धू रात्री खेकडा जाऊया काय?
जाऊया की.
फोन आला रांड्याचा फोन. हॅलो.
अरे हायस कुठं, काय करतोय?
अरे आत्तूच्या इथं आहे. अरे हाय बसलोय.
थांब, आलो आलो.
हा जाऊ दे, नऊ दहा वाजता नेऊया सगळ्यांना जायला.
हो जेवून जेवून जाऊ.
हम्म पद्धतशीर.
अरे पोरांनो, तुम्हाला माहिती आहे काय?
हा
अरे आपल्या वाडीत चोरी झाली आहे.
काय वाडीत आणि चोरी?
हो.
अरे आपल्या वाडीत कोण एवढा श्रीमंत आहे?
अरे कोणाच्या घरात चोरी नाही झाली, तो आपल्या बाब्या ना बाब्या, त्याच्या तो घरच्या चोरीला गेल्यात.
मग कोणीतरी मस्त काम केलाय. त्याला सारखा बघावा तेव्हा माझ्या जागेवर गाडत्या लावायचा.
अरे पण चोरला तर चोरू दे, तो जो भक्ताकडे गेलाय.
अरे गाठण्यासाठी भक्ताकडे गेला?
हो.
काय मरू दे, सारखा सारखा माझ्या जागेवर लावायचा, आता लावणार तरी नाही परत.
अरे तो जो भगत बेकार आहे, जो त्याच्याकडे दोन चार भूत आहेत.
खरं?
हो.
जाऊ दे, चोरला त्यांनी चांगलाच काम केलाय, पण त्याला जरासं हागवण लागेल.
अरे हगवण काय पाटलावणी लागेल, पाटलावणी.
ओ बाबा आहेत का घरी?
हो आहेत आहेत, आत्ताच आलेत मगाशी.
ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा, तुमच्या लेकराच्या गडद्या चोरीला गेल्या.
काय झाला?
अहो माझ्या गडद्या चोरला कुणीतरी.
चक्क माझ्या पोराच्या गडद्या चोरीला गेल्या. तू घाबरू नकोस, मी आहे ना, त्याला नक्की हागवून लावतो.
त्या पातल लाव पातल.
तुला कुणावर डाऊट येतोय?
अं, मला जाताना चार पाच पोरं दिसलेली. हो चला, कुठे चालली हो? काय नाही, येतो इथून. काय बरं ना? ओ सिद्धू, चल गाडीला लावाय, चल इकडे पर्याला.
अरे मुर्दे जा, अरे पाऊस काय आहे, जाऊन ये तू.
चालेल. हा, त्यातल्या चार जण जातात नाईट शिफ्टला आणि एक तो सिद्धू आहे ना, सिद्धू तो घरात राहतो.
जेवढ्यांवर डाऊट येतोय ना त्यांना माझ्या समोर आण.
आणतो.
हो तुमच्याकडे गोळ्या आहेत का हो?
हा बोला. आहेत ना.
अ, मला एक तापावरची गोळी द्या, अंग दुखायची गोळी द्या आणि एक संडासावरची गोळी द्या आणि मोठा हगीज द्या.
मोठा हगीज आमच्याकडे एकाच लेवलचा आहे.
मग जेवढा मोठा असेल ना तुमच्याकडे तेवढा हगीज द्या. च्यायला पांड्याचा फोन. हॅलो, हा बोल ना.
हॅलो, काय कुठं?
अरे जरा दुकानात आलो रे.
अरे रांडेच्या एकदाच वर्षभराचं सामान भरतोस की काय?
अरे काय जो कामं करायला लागतात. तो आहेस कुठं?
आतूच येते.
हा आलो आलो पाच मिनिटात.
हा ये ये लवकर.
हा
शायला सिद्धू गेला कुठं? पूर्ण वाडी हिंडली. ए ए तू सिद्धूला बघितलीस काय?
नाही रे, मी नाही बघितली. का रे?
का नाही? शायला गेला कुठं असला? पूर्ण वाडी हिंडली. मी चार पाच पोरांना पण विचारलं, गेला कुठं? ह्यानेच नाही गर्दा काढला.
अरे तुला माहितीच ना त्या बाबाच्या गाड्या चोरीला गेल्यात त्या.
अरे काय झालं मग?
अरे तो लय भडकलाय, तो आपल्या वरच्या वाडीतला भगत माहिती त्याच्याकडे गेलाय.
हा
त्या चोराचा आता शाप वाटून लावून टाकणार आहे.
आता काय खरा नाही त्या- त्या चोराचा.
बेकार. हो इकडे कुठं?
कुठं नाही, तुम्हालाच भेटायला आलोय.
का काय काम आलं?
आज संध्याकाळी चार वाजता भक्तांनी बोलवलंय.
ए, आम्ही काय केलं आता भडकायला?
ते काय मला माहिती नाही, पण तो सिद्धू रांडे गेला कुठं? अख्खी वाडी हिंडली तरी भेटला नाही. त्याला पण निरोप सांगा काय.
हा हा.
च्यायला आता हगीज घेतलाय, आता किती चड्डीत हागलो तरी कुणा काय घंटा समजायचा नाही.
चायला आता गोळ्या बिल्या झाल्या आहेत, हगीज पण घातलाय. पहिला आज तुला फोन लावतो. हॅलो, आहेस कुठं?
हा हॅलो. अरे इथं घरातच आहे, तू आलास काय?
हो आलो आलो.
अरे लवकर इथं प्रॉब्लेम झालाय.
आता मध्येच काय झाला?
अरे येतं सांगतो मग.
हा आलो आलो, ठेव.
आईला जो तीन पण वाजलं. ए काय झाला?
ये जो बारा झाला लवकर आलास.
का काय झाला?
अरे चार वाजता आपल्याला बोलवलंय वरच्या भक्ताकडे, निमंत्रण आले आपल्याला.
आणि तो शक पण खातोय तुझ्यावर, तुला पण मग तुला पण बोलवतोय वरती, आपल्या सगळ्यांना बोलवलाय.
माझ्या
हो जो मग अशा आलेला तो विचारत तू कुठं आहेस?
होय.
अरे मरू दे, आपण थोडी चोरलेत, आपण तो जाऊ बिंदास भक्ताकडे.
बिंदास काय जो त्याच्या घरात चार पाच होत आहेत.
अरे भूता बिता काय नसतात, चल जो.
ते काय जाऊ दे बिंदास, चला.
एवढा काय.
ओ बाबा, हे बघा, हेच ते तिघ जण, दोघ जण गेलेत कामाला आणि हा बघा तो सिद्धू, ह्याच्यावरच मला डाऊट येतोय.
आता समजल कोण आहे तो. ओम ज्याने कोणी गडदा चोरला नसेल त्याला आता जाग येऊन मुताय झालीच पाहिजे.
थांबा बाबा थांबा, ए उभा राहा, तुम्ही उभा राहा. बाबा नाही झाली मुतायला.
बसा खाली. ओम ज्याने कोणी गडदा चोरला नसेल त्याला ताप भरलाच पाहिजे आत्ताच.
थांबा बाबा थांबा, ए उभा राहा उभा राहा.
परत
मग परत बाबा नाही आला ताप.
नाही झाली. बसा खाली, बसा खाली. हे भूता, तुझ्या बायाशी लेकरू आलाय, त्यांना न्याय नाही भेटत का? हितच आहे का आता झाली बघ. ओम ज्याने कोणी गडद्या चोरला नसेल त्याला हागवण झालीच पाहिजे.
थांबा बाबा थांबा, ए उभा राहा, तुम्ही उभा राहा.
ए
ए बाजूला हो जरा, ए तू पण बाजूला हो जरा.
ए बाब्या सरपटल्यास काय?
ओ बाबा नाही झाली.
त्या तिघांना पाठव बाहेर. तू घाबरू नकोस, सात वाजता माझा भूत पाठवलाय गडद्यांवर.
चालेल बाबा चालेल, येतो.
हे पोरांनो, अरे भगत बोललाय रात्री सात वाजता आहे ना गर्दन भूत येणार आहे.
चल राहू दे, आपल्याला काय करायचं आहे.
मी जातो घरात, तुम्हाला काय वाडीत राहतात.
अरे काय गेला राहू.
आईला बरा झाला जो हगीच घातला होता. त्याला जो डेंजर बघत आहे, दोनदा आगलो चड्डी मुतलो पण नशीब जो गोल्या बिल्या खाऊन गेलो. भगत बोललाय सात वाजता गडदे भूत बसणार आहेत. जातो पहिले त्या गडद्या लावून देतो, त्याच्या हात्या देतो, बा जाऊ दे त्या गडद्या.